नमस्कार, मी वृषाली, वृषालीज होममेड हॅपीनेसमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. पण ह्या रेसिपीत सांगितल्याप्रमाणे आज आपण बघणार आहोत आंबा डाळ कशी करायची ते. त्यासाठी मी इथे एक कैरी, मोहरी, जिरे, चणा डाळ, हिंग, हळद, मीठ, साखर, 2 सुक्या लाल मिरच्या, कढीपत्त्याची पानं फोडणीसाठी, 4 ते 5 हिरव्या मिरच्या. ह्या मिरच्या कमी तिखट आहेत त्यामुळे मी इतक्या घेतल्या आहेत. चणा डाळ आणि कैरीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, तुम्हाला किती प्रमाणात करायचं आहे त्याप्रमाणे. आता इथे जी चणा डाळ आहे ती मी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून 5 ते 6 तास भिजवून घेणार आहे. चणा डाळ 5 ते 6 तास भिजवायची, 5 तरी तास भिजवायची, म्हणजे ती छान भिजते. कारण जेव्हा आपण ती वाटतो त्यामध्ये आपण त्यात एकही कण पाणी घालत नाही, मग त्यामुळे ती कोरडी लागू शकते जर पाणी नाही घातलं तर, किंवा 4 तास जर भिजलेली असेल तर. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि जर हीच डाळ 5 ते 6 तास भिजलेली असेल तर ती अजिबात कोरडी वाटत नाही खाताना, त्यामुळे ती 5 ते 6 तासच भिजवा. आता इथे कैरीची सालं मी काढून घेणार आहे. तुम्हाला जर सालासहित कैरी किसलेली आवडत असेल तर तुम्ही तशी किसली तरी चालेल, पण काही कैऱ्यांची सालं म्हणजे ही तोतापुरी कैरीची सालं मला बरेचदा तुरटच लागतात चवीला, त्यामुळे होणारा पदार्थ त्याची चवही बदलू शकते, म्हणून मी मोस्टली सालं काढूनच घेते. लोणच्याची जी कैरी असते ती आंबट असते, तिची सालं तुरट लागत नाही, ती तुम्ही सालासहित किसून घातली आंबा डाळीत तरी चालेल, पण तिचा आंबटपणा खूप जास्ती असतो, त्यामुळे मी ती वापरत नाही. पण तुम्हाला जर खूप आंबट आवडत असेल तर तुम्ही लोणच्याची कैरी जरी आंबा डाळीत घातली तरी चालेल. त्या प्रमाणात मीठ आणि साखर मग आपण ठरवायचं किती घालायचं ते. आता इथे मी असे लांब जुलियन्स करून घेणार आहे, अशी लांब लांबच मी किसून घेतली आहे, कारण की ही जी कैरी आहे ती मी डाळ वाटतानाच त्यामध्ये घालणार आहे. कैरीचं प्रमाणही मी नंतर ठरवीन, कारण की तोतापुरी कैरी हवी तेवढी आंबट नसते, पण तिचा आंबटपणा मला आवडतो, म्हणजे खूप जास्त पदार्थ आंबट होत नाही. आणि ज्यात त्यात आपण लोणच्याची कैरी नाही घालू शकत, कारण की अति आंबट पदार्थही नाही छान लागत चवीला, त्यामुळे तोतापुरी कैरी मी मोस्टली असे वेगळे पदार्थ करायचे असेल तर घेते. आता ही जी भिजलेली चणा डाळ आहे ती मी एका रोळीमध्ये काढून ठेवली होती, तुम्ही बघू शकता एक कणही मी त्यात पाणी घालणार नाही आहे आणि अशी दरदरीत वाटून घेणार आहे. आता ह्या चणा डाळीतच मी मिरच्या, कैरी, मीठ, साखर सगळं मिक्सरमध्ये जेव्हा आपण बारीक करतो म्हणजे ते छान सगळं एकजीव होतं सगळे पदार्थ आणि त्याची चव भन्नाट लागते, एकदम चटकदार आंबा डाळ तयार होते. कैरीचं प्रमाण मला वाढवावंच लागणार आहे, त्यामुळे मी इथे एक बारीक किसणीने कैरी किसूनही घेतली आहे, तेवढ्याच मापाची, मध्यम आकाराचीच घेतली आहे, खूप मोठी नाही घेतली आहे. मिरच्यांचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या मिरच्या किती तिखट आहेत त्या प्रमाणात ठरवा. खूप जर तिखट मिरची असेल तर 1 ते 2 मिरच्या पुरेशा होतात.
बघू शकता मी अशी दरदरीत डाळ वाटलेली आहे. थोडंसं ऊन येतं आहे त्यामुळे ती डाळिंब्या दिसत नाही आहेत डाळीच्या. आता ही सगळी डाळ आपण एका भांड्यात काढून घ्यायची आणि ह्याला अशी चरचरीत फोडणी करायची. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे खूप जास्ती नाही पण नेहमीपेक्षा थोडंसं जास्ती, म्हणजे चवीला अप्रतिम लागते डाळ. अशी सगळी काढून घ्यायची आहे एका भांड्यात. कोणी ह्याला kairichi dal म्हणतं, कोणी आंब्याची डाळ म्हणतं, ज्याला जे आवडेल ते आपण म्हणू शकतो. <laughs> आता ह्यात मी ती किसलेली कैरी घालणार आहे. ही बारीक किसली आहे बारीक किसणीने. आणि ह्यावरच एकदम बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर, जी की मला खूप आवडते, ती मी घालणार आहे. भरपूर घातली आहे, तुम्हाला किती प्रमाणात आवडते त्या प्रमाणात तुम्ही कोथिंबीर घालू शकता. हे सगळं एकजीव करायचं आहे व्यवस्थित. अतिशय चटकदार आंबा डाळ आपली तयार होते, खूप खूप चविष्ट लागते. तुम्हाला आवडत जरी नसेल तरी एकदा तरी नक्की करून बघा, एकदा तरी खाऊन बघा, आवडूही शकते नंतर. आता एक लोखंडी कडलं घेतलं आहे फोडणीसाठी, त्यात जरा बऱ्यापैकी म्हणजे थोडं जरा जास्तच तेल घ्यायचं म्हणल्याप्रमाणे. डाळीच्या आणि कैरीच्या पदार्थांना थोडंसं तेल आणि हिंगाचं प्रमाण नेहमी जास्ती ठेवायचं. हिंगाचा स्वाद अप्रतिम येतो आणि तेल असेल की तो पदार्थ टिकतो जास्ती. कैरीच्या पदार्थांना तर तेल थोडंसं हवंच जास्ती. नेहमीप्रमाणे मी चेक करते की तेल किती तापलं आहे. आता सगळी मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी पूर्ण तडतडली की तो पदार्थ हमखास रुचकर होतोच. त्यामुळे हे एक लक्षातच ठेवायचं आहे आपल्याला की मोहरी पूर्ण तडतडलीच गेली पाहिजे. आता सुक्या लाल मिरच्या त्यात ॲड केल्या, हिंग आणि हळद. हिंग छान तळला जातो ह्याच्यामध्ये. मी बांधणी हिंग वापरला इथे आमच्या नाशिकचा. त्याच्यामध्ये पीठ वगैरे काही मिक्स नसतं, त्यामुळे त्याचा स्वाद आणि त्याचा वास इतका अप्रतिम असतो ना, पदार्थ खाताना समजतं आपल्याला. आणि हळदीने कलर खूप सुंदर येतो आंबा डाळीला, त्यामुळे हळद तर हवीच. हळद एकतर तुम्ही सगळ्यात शेवट घाला किंवा हिंग आणि हळद घातली की लगेचच कढीपत्त्याची पानं घालायची, म्हणजे हळद आणि हिंग करपत नाही, त्याचा स्वाद आणि त्याचा रंग खूप सुंदर येतो. तर ही अतिशय अशी सोपी रेसिपी आहे आंबा डाळीची, नक्की करून बघा. एकदा करून खाल्ली की आवडायला लागेल आणि आवडायला लागली की अशी भन्नाट रेसिपी तुमच्या किचनमध्ये नेहमीच होत जाईल. बघू शकता किती सुंदर कलर आला आहे आपल्या डाळीला. माझ्या तर तोंडाला पाणी सुटतंय. <laughs> सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.